पांढरं शुभ्र लुसलुशीत असं उपीट. त्यासाठी मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा मस्त तुपावर छान असा भाजून घ्यायचा आहे. तुपावर रवा भाजल्यानं खूप छान टेस्ट येते. रवा भाजताना कुठेही गॅस मोठा नाही करायचा, मीडियम गॅसवर छान रवा भाजून घ्यायचा. एक पाच मिनिटात रवा भाजून होतो. बघा आता मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यात कच्चे शेंगदाणे छाय छान असे फ्राय करून घेते. कच्च्या शेंगदाण्याचे असे फ्राय करून घेतल्यावर त्याची टेस्ट खूप छान येते. आता फोडणीत घालण्यासाठी आपण कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतोय. हा बघा मी भाजून घेतलेला रवा आहे आणि उपम्यात घालण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे उपमा आपला पटकन होतो, लगेच उकळी येते. फोडणीसाठी मी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा घातलेला आहे. यात तुम्ही गाजर घालू शकता, सिमला मिर्च घालू शकता, आपले हिरवे वाटाणे घालू शकता आणि एकदम एक छोटा चमचा मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाच्या डाळीमुळं मध्ये मध्ये खूप छान असा क्रंचीपणा येतो. उपम्याचा कांदा हा जास्त ब्राऊन नाही करायचा, थोडा सॉफ्ट झाला की लगेच त्यात पाणी ॲड करायचं आणि एक अर्धा चमचा चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यात सिक्रेट पदार्थ म्हणजे मी अर अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. दूध असं हलवून घ्यायचं छान उकळी फुटेपर्यंत, म्हणजे ते खराब नाही होणार. बघा मस्त उकळी आलेली आहे आणि आता आपण त्यात मिक्स करूयात रवा. मस्त छान रवा मिक्स होतो, तो खूप सॉफ्ट, पांढरं शुभ्र आणि लुसलुशीत उपीट होतं एकदम. मस्त हलवून घेतलेलं आहे. आता आपण हे दोन मिनटं झाकून ठेवूया. एकदम पटकन होणारा ब्रेकफास्ट आहे हा. हे बघा आपलं हे मस्त असं उपीट तयार आहे, पटकन होतं. खाली अजिबात गॅसला चिकटून नाही राहत जर पाणी व्यवस्थित घातलं तर. आणि तुपाने आणि दुधाने मस्त टेस्ट येते हे उपम्याला. छान मस्त उपीट आपलं तयार आहे. आपण मुलांना लंचमध्ये देऊ शकतो, शॉर्ट ब्रेकमध्ये देऊ शकतो, घरी गरम गरम खायला अगदी गार झाल्यावर हे उपीट मस्त लागतं. तुम्ही उपमा म्हणा, उपीट म्हणा, मस्त होतं हे. बघा कसे दिसत आहे आपलं मस्त असं उपीट तयार आहे. आता आता आपण प्लेटिंग करूया. छान कोथिंबीर घातलेली आहे त्याच्यावर. तुम्हाला कशा वाटत्या माझ्या रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी मस्त ओलं खोबरं घातलेलं आहे, तुमच्याकडे बारीक शेव असेल तरीही तेही टाका, खूप छान टेस्ट लागते. बघा आपलं हे मस्त असं उपीट तयार आहे. Thank you for watching. Like, share and subscribe.